नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपली स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथी माझी आता पूजापाठ वगैरे झाली. जे काय असं आपण म्हणतो ना की ताई, म्हणजे आपण आता महाराजांना एवढं असं अगदी अंतकरणातून मानतो आणि स्वामी महाराज आजच्या दिवसाला ते गेलेले सगळ्या याच्यातून. तर म्हणजे इतका काय आपल्यासाठी असं खूप म्हणतात ना की आपण खूप आनंदाने असं साजरा करू, असं काही नाही. पण ठीक आहे, तो करावा तर लागतोच ना शेवटी. त्यांचा अगदी तो एक खूप असा म्हणतो ना, खूप महत्त्वाचा दिवस आहे तो त्यांच्यासाठी पण किंवा आपल्यासाठी पण. शेवटी जे काय आहे ते. तर माझी पूजापाठ वगैरे झाली. आज असं काही जास्त खास म्हणून असं जेवण आहे आपलं, डाळ भात भाजी चपाती असंच करणार आहे नैवेद्य. तर काल दिदी बसलेली पारायणाला. दिदीचं फोन संपूर्ण पारायण मठामध्ये झालं. सकाळी 8 ते दुपारी 1पर्यंत होतं, म्हणजे 12पर्यंत होतं पारायण. आणि त्यानंतर मग आरती वगैरे सगळं करून छान प्रसाद वगैरे. तर 1 वाजता दिदी घरी आलेली, पण तिचं तरी झालं, मला शक्य नाही झालं घरात की पारायण वगैरे करायला, घरात नाही शक्य. तर मग दिदीचं झालं तरी समाधान वाटलं की कोणीतरी एकाने केलं आहेत आपलं. घरात लावायचं होतं, पण म्हणतात ना असे काहीतरी आपल्या अशा अडचणी असतात की म्हणजे दिदीचं थोडंसं वाटत होतं हे, तर काही माझ्या कृपेने काही नाही झालं आणि तिच्याकडून पारायण पण घडून गेलं. पण त्या भीतीने मी घरात पारायण नाही लावलं की घरात आपण इथे मांडणार आणि काही प्रॉब्लेम झाला, येणं जाणं इथे ते, तर ते अशी भीती होती की नको. आणि मला थोडं बसायचा पण प्रॉब्लेम की जास्त मी इतकी बसू नाही शकत आहे. तर महाराजांनी तिच्याकडून करून घेतलं, चांगली गोष्ट आहे, कारण 2 वर्ष दिदीकडून कुठलीही सेवा नव्हती झाली. मग तिथे काल पारायण जे घडले, जो नवीन मठ दाखवला मी तुम्हाला, तिथेच होतं. तर त्यांनी काय केलं, आता अक्षय तृतीयाला म्हणतात ना की आंब्यातला खूप महत्त्व असतं त्या दिवशी. तर तिथे त्यांनी सगळ्यांनी मिळून जे काय ज्याला असं वाटत असेल का बाबा, ज्याची भावना आहे गरीब लोकांसाठी, ज्यांना भेटतच नाही आहे बाबा, त्यांच्यापर्यंत कधी असं काही गोड वस्तू पोचत नाही, तर त्यांनी 5555 आंबे असे गरिबांना दान द्यायचे ठरवले होते. म्हणजे असं दिलंय म्हणून नाही सांगत आहे, पण मी म्हणजे कारण असं 2 वर्ष दिदीकडून काही घडली नाही कोणते म्हणजे दानधर्म म्हणा किंवा सेवा म्हणा काही, तर दिदीच्या हाताने मग काल तिथे आपण एक 1800 रुपयाची एक आंब्याची पेटी, म्हणजे सगळ्या त्यांनीच घेतलं आहे पण आपण पैसे द्यायचे, 1800 रुपयाला एक पेटीप्रमाणे त्यांनी असं केलं. आणि दिदीच्या नावाचं मग तिथं म्हणतात ना एकदमच कोणापर्यंत पोचत नाही काही गोष्टी, तर एक माध्यम अक्षय तृतीयाला कोणापर्यंत गोड वस्तू जावी आणि चांगलं वाटलं. मग काल दिदी पारायणला पण बसली आणि तिथे त्यांना ते दिलं पण जे आहे ते. तर त्याचं वाटण आता जे असे वाटप करणार आहे ते अक्षय तृतीयाला देणार आहेत. तर बरं वाटतं, एक मनाला समाधान लागलं की आपल्याकडून कोणापर्यंत काहीतरी जाईल. तर आता ताईनो मी तुम्हाला आपली देवपूजा दाखवते. तर हे बघा आज महाराजांची पूजा. आज चाफा वगैरे मला भेटला नाही. इथे ना महाराजांवरती अशी लाईट येते आणि ही आपली देवघराची पूजा. बऱ्याच ताई मी खुर्चीवर चढले की त्यांना असं खूप काळजी वाटते, तर मी देवपूजा करताना काही दाखवलं नाही, पण मग ही झलक आपली देवपूजेची. हारफुलं वगैरे आणून ठेवले होते, पण चाफा बिलकुल भेटला नाही. चाफा घ्यायसाठी आपल्याला दादरला जावं लागेल, मग दादरला जायला काही यांना वेळ नव्हता. अशी ही आपली देवपूजा.
अशी देवपूजा होती आपली आणि आता जेवणाला लागते मी. आणि काय जर तुम्हाला मध्ये मध्ये कधी ना आपल्या माझं ते असं थोडंसं क्लॅरिटी कमी वाटेल काही व्हिडिओमध्ये, का तर मी ते दुसऱ्या मोबाईलमध्ये पण व्हिडिओ घेते. याचा थोडा चार्जिंगचा प्रॉब्लेम होतो, जास्त वेळ लावला ना व्हिडिओला वगैरे तर चार्जिंग संपते. मग हा बाजूला करून मला तो घ्यावा लागतो. दोन मोबाईल आहेत तर त्याची क्लॅरिटी एवढी अशी व्यवस्थित नाही आहे, पण तरी पण ठीक आहे, <laughs> चालवून घेते. तर आता तुम्हाला मी दाखवते साधं जेवण बनवायचं आपलं, डाळ भात, मेथीची भाजी, चपाती आणि शिरा वगैरे, असं गोड शिरा म्हणून हे करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय बनवते नैवेद्याला. तर चला ताईंनो, पुन्हा एकदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, आता आपली व्हिडिओची सुरुवात झाली गॅसपासून. हे बघा, आता मी दूध गरम करून ठेवलं आहे, असं अर्धं झाकण ठेवलं आहे म्हणजे जरा वाफ जाते, गरम आहे. कुकर लावायचं आहे पहिला. तर डाळ तांदूळ काढून ठेवले, मेथीची भाजी बनवायची ती धुवून ठेवली, पीठ भिजून ठेवलं आहे. आता पीठ भिजून ठेवलं आहे ते आता पहिले डाळ भात लावते, भाजी बनवते, नंतर लास्टला चपात्या करायला घेते. आणि शिरा जो बनवायचा तो एकदम शेवटी सगळं आवरल्यानंतर शिरा बनवणार आहे. तर आता पहिलं हे आवरून घेते. सकाळचा बघा आपला किचनचा असा असतोय, हा सगळा असा किचन भरून पसारा पसारा पडलेला असतोय. पण ठीक आहे, आता जेवण बनवायचं म्हटल्यावर असंच आहे. तर चला आता करते मी सुरुवात आहे नो. आता तुम्हाला दाखवलं मी किचनवर काय काय गोंधळ आहे, पण मी ना आता पूजापाठ करून घेतली, जेवण बनवून घेणार आणि मी सगळं तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवल्यानंतर मी वाचन करणार आहे. आणि दोन टप्प्यात 21 अध्याय करायला एकदम बसायला होत नाही, दोन टप्प्यामध्ये अर्धा अर्धा करणार आहे. तारक मंत्र माळ वगैरे जप करून आणि 7 अध्याय घेणार. त्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे लावली की बाकीचे राहिलेले अध्याय घेणार. एकदम एवढं सगळं होत नाही, हे पण ते पण, आणि इतका वेळ बसायला होत नाही मला. तर मग आता दोन टप्प्यामध्ये करून मी 21 अध्याय आज करणार आहेत. तर तुम्ही पण ताईंनो ज्यांना जशी जमेल तशी सेवा करा, ज्यांना जसं जमतंय तसं. सगळ्यांच्याच मागे धावपळ असते, सगळ्यांचंच कामं असतंय, पण त्यातूनही थोडं आपल्या महाराजची सेवा जेवढी आपल्याकडून घडेल तेवढी आपण प्रयत्न करायचा. जशी होईल तशी होईल. महाराज सगळं समजून घेता की एवढंच केलं पाहिजे, तेवढंच केलं पाहिजे, असंच करा तसंच करा, असं अजिबात नाही. मी माझ्यावरून सांगते, मला जशी झेपेल साधी भोळी जशी सेवा आहे तशी मी करत असते. असं नाही प्रॉपर इतके तास बसणार तेवढंच करणार हेच केलं पाहिजे असं बिलकुल करत नाही. का तर आपल्याला घरातलं पण सगळं बघायला लागतंय. असं नाही की आपण तिकडे जर सगळं करत बसलो तर महाराज असं बोलत नाही काम सोडा आणि माझ्यासाठी सगळं काही करत बसा, असं होत नाही आहे. तर आपल्याकडून जेवढी जशी जमेल तशी सेवा करा सगळ्यांनी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ताईंनो, आता मी आलेत किचनमध्ये जेवण बनवायला. फक्त कुकर वगैरे लावून ठेवलेला आणि मग बाकीचे थोडे छोटे मोठे जे होते ते कामं करून घेतले आणि भाजी धुवून ठेवलेली मेथीची भाजी. तर आज तुम्हाला दाखवते मी माझ्या पद्धतीने मेथीची भाजी मी कशी बनवते. म्हणजे पहिल्यापासून जे आपल्याकडं गावची जी पद्धत होती त्याच पद्धतीने मी आतापर्यंत अशीच बनवत आले. तर आता तुम्हाला मी दाखवते ही एक मेथीची भाजी. डाळ भात चपाती तर ही नेहमीच बघताय तुम्ही. आता मी गॅस पेटवला आहे.
गॅस पेटून ठेवला आहे बघा आणि तेल गरम व्हायला ठेवते आता म्हणजे. आणि थोडं पालेभाजीला म्हटलं ना जरासं तेल जरा जास्त लागतं. आता यामध्ये मी घेतलं आहे लसूण, तर थोडासा चेचून घेते मी. हा किचनवर नाही करत, प्रॉब्लेम येतो खाली. आपण किचनवर काही कुटायचंच नाही का तर पुढे जाऊन ना प्रॉब्लेम येतो. माझ्या पहिल्या घरी जिथं होते ना तिथे असं झालेलं. तर बघा मी आता घातले ही मेथीच्या भाजीसाठी जिरं, हा चेचून घेतलेला लसूण. आता लसूण आणि जिरं चांगलं छान झालं याच्यामध्ये. तर थोडंसं लसूण लालसर झालं आहे, त्यामध्ये टाकते आपली भाजी. तर असं मी गॅस कमी ठेवलेला आहे. आणि जेव्हा मी मेथीची भाजी हलवतो ना आपण या बाजूने, इकडनं नाही, इथून नाही, इथून घ्यायची आणि सोपी पडते आलटीपलटी करायला आहे ना याने. अशी थोडीशी हे असते ना बारीक गॅसवर आहे आणि जरा हे तेल लसूण जिरामध्ये थोडीशी अशी जरा परतून घ्यायची, कमी होती. कढईभर जरी भाजी असेल ना तर ती कमी कमी होत जाते. जेव्हा इथून करू ना अडचण होती थोडीशी हलवायला. जेव्हा अशी काही मेथीची भाजी, कारण मी कापून घेत नाही. हे बघा तुम्हाला दिसत असेल, कापून नाही घेतलेली भाजी आहे. अशी फक्त आपण पुढचं बोलतो ना असं तोडून घेत नाही. थोडेसे देठ पण असावे भाजीला ना. आणि मी कधीच आतापर्यंत मेथीची भाजी कापून नाही केलेली. तरी बघा आता अशी एवढी परतली, गॅस कमीच आहे. आता एवढी कमी झाली, याच्यापेक्षा ती अर्धी होणार आहेत, तर म्हणून त्या अंदाजाने आता मीठ हे बघा अर्धा चमचाभर मीठ घातलं आहे, कारण पालेभाजी शिजून खूपच कमी होत जाते. पुन्हा एकदा तेल मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे आपोआप त्याला अंगचं पाणी उतरतं. आता कुकर उचलून घेते. दीदी गेली भोले बाबाच्या मंदिरामध्ये आज अभिषेक करायला, तर मी आता ती येणार म्हणून तिने काही चहा वगैरे घेतलेला नाही, तशीच गेलीत ना. म्हणजे सकाळी मंदिरात जाताना ती चहा वगैरे नाही घेते, आंघोळ करून तशीच जाते. पहिलं भोले बाबांना अभिषेक घालून येते सोमवारचा, आणि तिथे जवळच मठ आहे, मठात पण पाया पडून येते. आणि आज पुण्यतिथी म्हटल्यावर ती जाणारच मग तिथे. काल पण पारायण करून आली. बारीक गॅस आहे. आणि आता इकडे मी दीदीला तोपर्यंत चहा ठेवते, ती येईल आता.
छोट्या डब्यातली पावडर संपली म्हणून हा डबा यामध्ये. आणि आपण फोडणीला पण घातले आणि वाटणाला पण चमच्याभर जिरं. जिऱ्याचं प्रमाण माझ्याकडे जास्तच आहे ताईंनो, कारण छान लागते पालेभाजीला जिरे पाहिजेच असते. शेंगदाणे असे भाजून सालं काढून ठेवलेले असतात, आपल्याकडे शेंगदाण्याचा वापरच जास्त. हे बघा आता असे हे घेतलेत मी शेंगदाणे. पालेभाजी करू द्या, त्यावर झाकण ठेवायचं नाही. तर असं बघायचं हा देठ शिजलायत का, अजून नाही जरासं, कारण याला काय आपण पाणी वगैरे घातले बघा, अंगचंच पाणी उतरलेलं आहे त्याला भरपूर, बघू शकता. हे बघा त्याला मी आज तरी मी सकाळी धुवून निथळायला ठेवलेली बघा, असं पाणी उतरतंय. तर ह्याच पाण्यामध्ये शिजू द्यायची अजून थोडा जरासं मिनटभरासाठी. तर आपण असं ना हा देठ जो असतो ना वरती, हा असं बघायचा, थोडासा बाकी आहे, अजून नाही शिजली. मी याला मिक्सरला फिरवून घेते. बऱ्यापैकी आपली भाजी शिजली. हे बारीक गॅसवर आहे ना म्हणून हे होतं, पाण्यामध्ये त्याच पाण्यात शिजते बघा, आता शिजलेत. तिकडे चहा उकळलाय. आता मी हे अद्रक असं वरतून किसून घालते. गॅस कमी ठेवते ना, आता थोडंसं उकळ, एकदम लगेच सुरुवातीला नाही घालत. दीदीला असा अद्रकचा चहा आवडतो. आता हे मी असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हे बघा असं जाडसर मिरची, लसूण, जिरं, शेंगदाणे असं जाडसर, असं जाडजाड राहिलं पाहिजे, एकदम बारीक पण नको आणि एकदम खूपच जाड पण नको. तर असं हे वरतून टाकायचं. ही अशी एखादी मिरची अख्खी राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही, छान वाटते, उलट दिसायला चांगली दिसते त्यात, कारण आपण जाड जाड वाटतो ना, एकदम बारीक नसतं करायचं, तर त्यामुळे एखादी मिरची अख्खी राहून जाते. कारण त्या दीदीबरोबर मी पण चहा घेणार आहे म्हणून थोडासा जास्त ठेवला. साधारण धुवून घेतली. आणि ही जी अशी साईडला पावडर आली ती पुन्हा खाली अशी चाळणी करून द्यायची, मग ती बारीक गॅसवर आपली उकळत असते. हिच्यावर झाकण कुठे ठेवायचं नाही आपल्याला. आपली भाजी झालीत बनवून. बघा ही मेथीची भाजी तयार आहे. कोण कोण अशी माझ्यासारखी भाजी बनवते ताईनो? कारण का काय म्हणजे असं मला वाटतं की माझीच पद्धत आहे का, पण नाही. हे मी जसं गावी बनवत होते ना तसंच त्याच पद्धतीचं मी जेवण जवळजवळ इथे बनवते आणि यांना आवडतं ते. दीदीच्या पप्पाला असं गावचं जेवण आवडतं जास्तीत जास्त. एकदम सुकी पण नाही झाली, कडेला चिकटली नाही आहे आणि अशी कुठं पाणी पण राहिलं नाही आहे. मेथीची सुकी भाजी तयार झाली. मेथीची अशी पातळ पण बनवतात. एक दिवस मी तुम्हाला पातळ भाजी बनवून दाखवेल. पातळ भाजी अशी छान लागते बाजरीच्या भाकरीवर होती. आणि ही भाजी कशी झाली तुम्ही मला कमेंट करून सांगा ताईंनो. आवडली असेल तर नक्कीच सांगा. तुम्ही पण बनवून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा. तर ताईंनो आता डाळ वगैरे सगळं बनवून झाले. आता मी म्हटले चपात्या करायला मला लक्षात आलं की यश मेथीची भाजी जास्त असं शक्यतो खात नाही. चपात्या करायला घ्यायच्या त्याच्या अगोदर बोलले यासाठी पनीरची थोडीशी अशी जराशी भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी बघा एकदम कमी तेलाची वगैरे भाजी. हे पनीर घेतलेत मी, हे अमूलचं एकदम फ्रेश असते. फ्रेश म्हणजे मी डेट वगैरे बघून घेते त्याच्यावर कधीची काय किती एक्सपायरी डेट आपले दूधवाले देतात. आता मी गॅस पेटून घेतला आहे. ज्यात मेथीची भाजी बनवली तीच कढई मी धुवून घेतली परत. आणि त्यात घालते आता थोडंसं, त्यात घातलं जरासं मीठ. मीठ का तर यात आपण पनीर घेणार आहे त्यात तळून, त्याला छान अशी चव येते, असं पानसट नाही लागत. छान पनीरचे तुकडे करून घेतले आणि हे ते नाहीतर मग पनीर खाली चिकटतं कढाईला. असं चांगलं मोकळं करून ते होते तोपर्यंत ही मी दुसरं कापून घेते. असं कडकडीत तेल पाहिजे तेव्हा मग ते खाली चिकटणार नाही. ते गरम पाणी करून घेतलं, हेच मी भाजीमध्ये टाकणार, तर गरम पाणी आहे ते. यात मी हे तळलेलं पनीर, तेल आणि मिठाने मग त्याला वास येत नाही, असा तो असा आंबटपणाचा जो वास असतो ना तो येत नाही. पण आता हे राहिलेलं आता त्यामध्ये ही थोडीशी फक्त काश्मीरी पावडर, हे घरचं आपलं तिखट, हा घरचा काळा मसाला संपलाय तर हा थोडासा एवढा टाकून देणार आहे. जराशी हळद, थोडं तिखट जरा आणि पुन्हा टाकलेत मी यात घातलं. त्यामध्ये हा मसाला फ्रीजमध्ये होता तर थोडा मी आता इथे परतून घेणार आणि पण एवढा राहिला आहे तरी दुसरं असं मीठ घातलं आहे यातच मी. तर बघा झाली आता अशी याची पनीरची भाजी तयार. हे बघा अशी एकदम लपलप. त्याला डाळ वगैरे नसेल खायची तर एवढ्या याच्याबरोबर त्याचे चपाती पण होईल आणि भात पण खाऊन होईल.
तर बघा ताईंनो, हे असं आपलं नैवेद्याचं कालचं ताट मी तयार केलेलं. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये ताईंनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.